कोण मोठा? ज्याच्याकडे भरपूर नोटा. जास्त पैसा असणं म्हणजे मोठेपणी का? नाही. पैसा आपल्याला कुठपर्यंत कामी येणार आहे? जोपर्यंत या देहामध्ये राम आहे तोपर्यंतच पैसा आपल्याला कुठपर्यंत कामी येणार आहे. जोपर्यंत या शरीरामध्ये राम आहे तो तो तिथपर्यंतच आपल्याला पैसा कामी येणार आहे. एक दृष्टांत सांगतो बरं का. लक्ष्मीने लक्ष्मी माता म्हणल्या, देवा या जगात तुमच्यापेक्षा किंमत मला जास्त आहे. काय म्हणली लक्ष्मी? तुमच्यापेक्षा किंमत मला जास्त आहे. ऐकताय ना लक्ष्मी? हो, काय म्हणली लक्ष्मी? तुमच्यापेक्षा किंमत मला जास्त आहे. भगवंत म्हणाले, मला बोलून दाखवू नको, मला सिद्ध करून दाखव. असं बोलल्याच्या नंतर लक्ष्मी माता म्हणाल्या, देवा वेळ प्रसंगी मी तुम्हाला सिद्धही करून दाखवेल. आणि मृत्यू लोकामध्ये एक दिवस एक प्रेत यात्रा चालली होती आणि त्या प्रेत यात्रेवर लक्ष्मी मातेने पैशाचा पाऊस पडायला सुरुवात केली. पैशाचा पाऊस पडत असताना जसा लोकांनी पाहिला, लोकांनी प्रेताला सोडून दिला आणि पैसे जमा करायला लागले. प्रेत यात्रेवर जर पैशाचा पाऊस पडत असेल तर त्या प्रेताला धरून कोणी राहणार आहे का? जाऊ दे प्रेत यात्रेचं. इथं जर पैशाचा पाऊस पडायला सुरुवात झाली तर तुम्ही कीर्तन ऐकाल का? होय, तुम्ही ऐकाल का नाही हा नंतरचा भाग आहे, पण मी करेलच का नाही हा पहिला भाग आहे. विठ्ठल. म्हणून लक्ष्मी माता म्हणाल्या, देवा ही माझी या जगातली किंमत आहे. सर्व लोक सगळे लोक पैशाच्या मागे पळाले, ही माझी या जगातली किंमत आहे. प्रेताला सोडून दिला आणि सगळे लोक पैशाच्या मागे पळाले. भगवंत म्हणाले, लक्ष्मी तुझी किंमत मला कळाली, पण मला सांग, एक माणूस पैशाच्या मागे नाही पळाला ग? लक्ष्मी म्हणे, कोण? भगवंत म्हणाले, जो प्रेत म्हणून पडलाय, जो मरून पडलाय, तो पैसे पाहून उठूनही नाही बसला आणि पैशाच्या मागे पळालाही नाही. लक्ष्मी म्हणे, देवा तो कसा पैशाच्या मागे पळणार, त्यात रामच राहिला नाही. काय म्हणली लक्ष्मी? त्यात रामच राहिला नाही. म्हणून जोपर्यंत या शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत त्या पैशाला कोणीतरी विचारणार आहे. ज्या दिवशी या शरीरातून आत्मा निघून जाईल त्या दिवशी त्या पैशाची कवडीचीही किंमत या जगामध्ये राहणार नाही. विठ्ठल. म्हणून ते तुकोबाराय उत्तर देतात, विठ्ठल विठ्ठल. म्हणून ते तुकोबाराय उत्तर देतात की मनुष्याच्या दृष्टीनं कोण मोठा? ज्याच्याकडे भरपूर नोटा. माझ्याकडे नका बघू बरं का. ज्याच्याकडे भरपूर नोटा, ज्याच्या धंद्यात येत नाही कधीच तोटा आणि ज्याचा व्यापार चालतो खोटा, तो मनुष्याच्या दृष्टीनं मोठा. किंवा मोठेपणाची दुसरी व्याख्या आपल्याला अशी करता येईल की एसीच्या गाडीमध्ये फिरणं, हजार रुपये मीटरच्या अंग अंगावरती कपडे घालणं, पन्नास हजार रुपये किमतीचा अँड्रॉइड मोबाईल वापरणं आणि एक कोटीच्या बंगल्यात राहणं, हे जर मोठेपणाचं गमक असतं तर आज तुमच्या आमच्या घरामध्ये संतांच्या देवाच्या फोटोऐवजी टाटा बिर्ला, मुकेश अंबानी यांचेच फोटो लागले असते आणि आपण संतांची देवाची आरती करण्यापेक्षा त्यांचीच आरती करत बसलो असतो. जय देव जय देव जय मुकेश अंबानी, तुमच्याकडे पैसा येतो पाण्यावानी, कशी वर्णावी तुमची कहाणी. अहो देवाची आरती सुरू नाही झाली. विठ्ठल विठ्ठल. पण ते संत जरा कडक बोलतात, करारी बोलतात, संतांची भाषा जरा लागणारी आहे. मुळामध्ये तुकोबारायांचा अवतारच पाखंड्यांचं खंडन करण्याकरिता झालाय. ते तुकोबाराय म्हणतात, मनुष्याच्या दृष्टीनं जो मोठा आहे त्याला मी मोठं मानायला तयार नाही. मनुष्य जन्माला येऊन जर भजन करत नसेल तर त्याच्या मोठेपणाला काही जाळायचंय का? तुका म्हणे ते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. भजनाला अत्यंत महत्व आहे बरं का. किती महत्व आहे? रामायणाच्या कालावधीमध्ये कुणीतरी हनुमंतरायाला प्रश्न केला की हनुमंतराया, तुमच्या मालकाचे ज्याच्या बरोबर भांडणं आहेत त्याच्या मनगटाला मनगट लावून भांडणं करावी का खुशाल घर जाळाजाळी करावी? हनुमंतराया एक घर जाळून थांबले नाहीत तर अख्खी लंका नगरी जाळून टाकली. आणि लंका नगरी जाळून थांबले नाहीत तर ती लंका ज्या मालकाची आहे त्या मालकाची दाढी सुद्धा ठेवली नाही. म्हणून कृता, त्रेता, द्वापार आणि कली यामध्ये होऊन गेलेल्या कोणत्याही संतांनी हनुमंतरायाला शाबासकी दिली नाही. पण देहूमध्ये होऊन गेलेल्या जगद्गुरु तुकोबारायांनी मात्र त्यांची एकांतात गाठ घेतली आणि ते काय म्हणाले, हनुमंता शाबास, अशीच घर जाळाजाळी करत जा. असं म्हणले का ते? नाही. ते तुकोबाराय हनुमंतरायाला धन्यता देतात. जाळीली लंका, आ, जाळीली लंका.
जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका. ते तुकोबाराय हनुमंतरायाला धन्यता देतात. ते तुकोबाराय हनुमंतरायाला एक प्रश्न करतात की हनुमंतराया, तुम्हाला हे जाळाजाळी करण्याची कामं शोभत नाही, तुम्ही असं का केलं का केलं विचारल्याच्या नंतर ते हनुमंतराय उत्तर देतात. ते हनुमंतराय बरं का, त्यांचं वर्णन एका श्लोकामध्ये केलेलं आहे. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. किंवा आपल्याला हनुमंतरायाची दुसरी व्याख्या अशी अशी करता येईल की ज्यांचं कशालाच केलं जात नाही अनुमान, त्यांना म्हणतात हनुमान. किंवा रामायणामध्ये जर हनुमंतरायाचं चरित्र गाळलं तर खाली फक्त गाळ शिल्लक राहील बरं का. म्हणून ते हनुमंतराया उत्तर देतात की अहो तुकोबाराय, ती लंका नगरी सोन्याची होती, पण त्या लंका नगरीमध्ये कधी एकादशीच्या दिवशी सुद्धा कीर्तन घडलं नाही हो. आणि तो लंकेचा मालक रावण तो तर ब्राह्मण आहे, त्याचे चारही वेद मुखोद्गत आहेत, पण त्यानं उभ्या आयुष्यामध्ये कधी रामप्रभूंचं नाव सुद्धा मुखाला घेतलं नाही. म्हणून ती लंका ही जाळली आणि त्या रावणाची दाढी सुद्धा जाळली.
हनुमंत महाबली रावणाची दाढी दाढी, रावणाची दाढी दाढी, रावणाची दाढी दाढी.
हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी. म्हणून भजनाला अत्यंत महत्व आहे बरं का. संत तर एका ठिकाणी म्हणतात, महाराज, भाग्यवान माणसाच्या घरी भजन आणि
भागवत घरी भजनाची भागवत घरी भजनाची भागवत भजन. भागवत.